amravati मध्ये सिमेंट कॉन्क्रीट मिक्सर आणि मिनी बसमध्ये झालेल्या भीषण अपघातात 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. 10 जण जखमी झाले आहेत. amravati तील नांदगाव खंडेश्वर रोडवर हा भीषण अपघात झाला. यवतमाळ येथे क्रिकेट मॅच खेळण्यासाठी 14 तरुण amravati हून यवतमाळसाठी निघाले होते. मात्र वाटेतच नांदगाव खंडेश्वर शिंगणापूर जवळ हा अपघात झाला. यामध्ये 4 तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतक श्रीहरी राऊत, मृतक आयुष बहाले, मृतक सुयश अंबरते, मृतक संदेश पाडव या 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 10 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमी नागरिकांना नांदगाव खंडेश्वर येथील तालुका आरोग्य केंद्र येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल केले असून तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर काही गंभीर जखमींना amravati येथे पुढील उपचारासाठी रेफर करण्यात आले आहे. amravati शहरातील रिम्स हॉस्पिटलमध्ये आता या सर्व जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आले. हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या नातेवाईकांनी प्रचंड गर्दी केली.